हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Persistence. Persistenceच्या मराठीत अर्थ चिकाटी, हट, नेट, टिकाव, जे करत आहोत ते करत राहण्याची प्रक्रिया होत आहे. Persistenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Finally her persistence rewarded and she got a gold medal in Olympics. दुसरा वाक्य आहे, His success is based on persistence and hard work. तिसरा वाक्य आहे, My success is based on persistence, not luck. चौथा वाक्य आहे, Energy and persistence conquer all things. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.